सिम कार्ड कोणाकडं?
अमेरिकेतली नोंदणी असलेली सिम कार्ड मिळालेलं आहे.
वाल्मिक कराडकडे अमेरिकेची नोंदणी असलेलं सिम कार्ड होतं आणि त्यातून तो अनेकांना धमकी देत असल्याचं आता समोर आलंय.
हे बघा, आका जो आहे हा सोपा आका नाहीये. हा आका 17-17 मोबाईल वापरत होता. आता तुम्ही नाविन्यपूर्ण योजना सांगितली की अमेरिकेवरून धमकी देत होता, वापरत असेल, तेही करत असेल. आका काय काय नाही करू शकत. आकाचा बाका 50-50 लोकांना प्रत्येक महिन्याला काहीतरी ठराविक रक्कम पाठवत होता आका. ठराविक लोकांना म्हणतोय मी, लोकांना शब्द वापरतो, तुमचं तुम्ही समजून जा. हा,
वाल्मिक कराडच्या पत्नीने तुमच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की माझ्याकडे suresh dhas यांचेही काही व्हिडिओ आहेत, ते मी योग्य वेळ आल्यावरती समोर आणेन.
कोणी कोणी कोणी
वाल्मिक कराडच्या पत्नीने.
माझ्या, हो हे बघा, मी त्या माऊलीबद्दल काय बोललो का? महिला आहे ती माझी भगिनी, माझ्या भगिनीने केलेल्या आरोपावर मी काही बोलणार नाही. कोणताही पुरुष असेल त्यांनी माझ्यावरती आरोप करावे. व्हिडिओ हे ते, अरे कुठंच काय सापडू शकत नाही हो. लय लय धुतल्या तांदळासारखं आयुष्य जगलेलो आहे, माझ्या काही व्हिडिओ सापडणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.